Shri Gurudatt tours and travels. आमच्याकडे सर्व प्रकारचे AC, non AC, tempo traveller, mini bus तसेच लक्झरी बस भाड्याने मिळेल. संपूर्ण भारतात ट्रिप अरेंज केली जाईल आणि सर्व प्रकारचे बस, ट्रेन, एअर आणि हॉटेल बुकिंग देखील केले जाईल आणि इंडस्ट्री मटेरियल सप्लाय केले जाईल. आमचा पत्ता RS number 175/7, plot number 17, U number, Konark park, Pachgaon, Kolhapur. Proprietor Dattatray Patil. Mobile number 7057050303, 9130979979 आणि प्रवीण पाटील 7057052020. धन्यवाद.
7वीराज्यस्तरीय बेसबॉल लिटल लीग स्पर्धा 2025. दहिवडी, सातारा या ठिकाणी आयोजित 7वी राज्यस्तरीय बेसबॉल लिटल लीग स्पर्धेत महाराष्ट्रातील 16 संघांनी या स्पर्धेत सहभाग नोंदवला. उपांत्य सामन्यामध्ये सातारा विरुद्ध कोल्हापूर अशी लढत झाली. या लढतीमध्ये कोल्हापूर संघाने सातारा संघावर 3-10 रेसनी विजेतेपद पटकावले. अंतिम सामन्यामध्ये पुणे कोल्हापूर अशी लढत झाली. या लढतीमध्ये पुणे संघाने कोल्हापूर संघावर मात करत या स्पर्धेचे विजेतेपद पटकावले. कोल्हापूर संघाने या स्पर्धेचे उपविजेतेपद पटकावले. कोल्हापूर जिल्हा संघामध्ये शालांकृत पतवालावलकर हायस्कूलचे खेळाडू जयकुमार, समर्थ जाधव, विनीत चौगुले, दीपक दाखवे, राधेय घाटगे, मयूर हसवले, श्रेयस माने, स्वराज्य सागर, चिन्मय चोकाकर, आदिती पुरेकर, सिद्धी वडर, उन्नती पाटील या खेळाडूंना शाळेच्या मुख्याध्यापिका माननीय वृषाली कुलकर्णी, उपमुख्याध्यापक माननीय श्री PR More, पर्यवेक्षक माननीय SP Patil, ज्येष्ठ शिक्षक राजेश वरग, अनिल चव्हाण, देवीदास महाले यांचे प्रोत्साहन लाभले. या संघास क्रीडा शिक्षक राष्ट्रीय प्रशिक्षक डॉक्टर राजेंद्र बनसोडे यांचे मार्गदर्शन लाभले.